आधी नगराध्यक्ष झालो, आधी पक्षाचा अध्यक्ष झालो, त्यानंतर नगराध्यक्ष झालो, नगराध्यक्ष झाल्यानंतर आमदार झालो, आमदार झाल्यानंतर मंत्री झालो आणि मंत्री झाल्यानंतरच सर्वोत्कृष्ट मंत्री म्हणून सुद्धा रेकग्निशन मिळवलेली आहे. आज सुद्धा मी माझ्या मतदारसंघात आलो नाही तरी पण लोकांना कौतुक असतं की आपला आमदार इथं पक्षाची बाजू मांडतो, आपल्यासाठी निधी पाठवतो, त्याच्यामध्ये ते खुश असतात. ते म्हणतात एकदा तरी आमच्याकडे येऊन चला, याच्या पलीकडे माझ्याकडे काही मागणी नसते. ज्या दिवशी मी फिरेन ना, असा फिरेन की तुम्ही बघितलेलं की सुरेश प्रभू हे माझे अत्यंत जवळचे मित्र होते, परंतु पक्ष म्हणजे पक्ष असतो. मी त्यांच्या विरोधामध्ये ज्याला राणे साहेबांचे चिरंजीव उभे राहिले त्याला मी पंधरा दिवस घरी नाही आलो, गाडीमध्ये मुक्काम केला, कार्यकर्त्यांच्या घरी मुक्काम केला आणि त्यांचा प्रचार केला. कारण एक सहानुभूती प्रभूसाहेबांच्याबद्दल सुद्धा होते, ते सुद्धा या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, त्यांच्याबद्दल सहानुभूती होती, म्हणून मला एवढी मेहनत घ्यायला लागली. आणि ती मेहनत उद्या जर राणे साहेबांसाठी घ्यायला लागली शंभर टक्के घेणार. आज आमची युती आहे, भाजप शिवसेनेची युती आहे आणि दादांची सुद्धा आमच्यावर युती आहे राष्ट्रवादीची. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये तुम्ही जो काय मोदी साहेबांशी, मी काय गद्दारी शब्द वापरणार नाही, मोदी साहेबांची जी फसवणूक केलेली आहे त्याचा बदला आम्ही घेऊन दाखवू. लोक आहेत, कलमिशची लोक आहेत, बांद्याची लोक आहेत, सगळ्यांचं कॉम्पन्सेशन राहिलेलं होतं आणि ते फक्त तोक्तेचं नव्हतं, तर अतिवृष्टी झालेलं वादळ आणि तोक्ते दोघांमध्ये झालेली जी हे होती त्याच्यामध्ये फक्त सावंतवाडी तालुका, वेंगुर्ला तालुक्यातले काहीच लोकांचे पैसे राहिलेले होते, बाकी आम्ही सगळे वाटले. परंतु ते जे पैसे होते ते मला सातत्याने पाठपुरावा करून आणायला लागले. त्याच्यानंतर अतिवृष्टीमध्ये जी दरडी कोसळलेल्या होत्या, ज्याच्यामध्ये शिरशिंगेसारख्या गावामध्ये संपूर्ण त्यांची घरं सगळी जमिनीखाली जाण्याची परिस्थिती उभी होती, त्याला सुद्धा सगळ्याला मी पैसे मंजूर करून आणलेले आहेत. लवकरच ही सगळी कामं पूर्ण होतील.
Thank you, thank you.